श्री दुर्गा सप्तशती अध्याय सातवा. दैत्यराज आज्ञे चंडमुंड सैन्यासह रणी गेले. त्यावेळी देवी कालीरूपे रणी अवतरली. हातातील नाना शस्त्रे शत्रूवर चालविली. दाढेनेही शत्रुसेनेला चावत होती. क्रोधाने चंडाने बाणवर्षाव केला. कालीने तलवारीने त्याचे मस्तक उडवले. त्याच क्षणी मुंड दैत्य रणी आला. त्याचीही देवीने तीच अवस्था केली. चंडिकेने चंडमुंड शिरे कालीला उपहारे दिली. देवीला म्हणाली, या महान पराक्रमे भक्त जगी चामुंडा नाम तुझी पूजा करती. ध्यान. रत्नसिंहासनी सावळी पोपटमैना हितगुज रमणारी, कमलपुष्पे चरण कणेर पुष्पमालाधारी वीणा वाजवणारी, सौंदर्यी लाल साडी रक्तवर्ण सुंदर चोळी, शोभते सुरापाणी हाती शंख कपाळी चंद्रबिंदी मातंगी देवी रक्षण करोत. ओम ऋषी म्हणती, दैत्यराज आज्ञे चंडमुंड महासेनेसह रणी आले देवी युद्धा हिमालयी सुवर्णशिखरी सिंहासनी पाहिली देवी. ते क्षणी स्मितहास्य विलसतसे महादेवी. देवीला पाहताच आयुधे सावरली दैत्यसेनेने. धनुष्य तलवारीसह सज्ज झाले देवीशी लढण्या. तया अरेरावी पाहुनी खवळली अंबिका. क्रोधे मुखावर पसरली काळी झाक. तिने मुख भयानक करुनी कराल वदना घेतले रूप. तलवार पाश घेऊनी झाली सज्ज काली स्वरूपे. लाकडी दंडुकाधारी चित्राजिन साडी घालुनी मानव मस्तकमाला अस्थिचर्म लोंबणारी भीषण जिभे दिसत होती कालिका. क्रोधी लाल खोल गेलेले डोळे स्वरूपे भीषण. आरोळी आसमंत थरारी कलिका अवतरली रणा. एकाच वेळी अनेकांवर शस्त्र चालवूनी चपळाईने सापडेल त्या शत्रूला खाऊनी उत्पात मांडिला कालीने. सारथी सेनानी घंटिक अंकुशधारी माहुत घोडे दुफेटा रणी शस्त्रांसह अनेक वीरा खाणेचा चालविला सपाटा. हत्ती घोडे वीर रथी सारथी समोर दिसेल त्यांना विक्राळमुखी दाढांनी चावून खात होती सैन्यांना. एक एक दैत्यवीरा केसांना धरुनी मुंडके धरुनी धक्क्यांनी टाचाखाली तुडवीत होती शत्रुसेना. शस्त्रे टाकुनी पळणारे वीरांना होती खंत शस्त्रेही दाढांनी कडाकडा होती चावीत. देवीने महादैत्य सेना योद्धे टाकिले खाऊन महाभयंकर भीती दाखविनी लावले पळून. कित्येक राक्षसा मारले खडग तलवारीने असंख्य मरण पावले सुळक्याचे आघाताने. सर्व स्वसेनेचा पाहुनी विनाश राक्षसवीर शस्त्रे घेऊनी आला खास. चंडाने बाणवर्षावे झाकली देवी विस्फारित भयानक डोळेही झाकले देवी. दैत्य चक्रे खाऊन टाकी क्षणास ते क्षणी सूर्य गिळीत असलेचा होई भास. भैरवनादाहुनी महान किंकाळ्यांनी देवी दिसे भेसूर. विक्राळ दाते प्रचंड आवेशे देवी होई अति भेसूर. क्षणात चंडास केस धरुनी ओढले. तलवारीने केले मस्तक धडावेगळे. चंडवधे मुंडही आता लढण्या देवीची तलवार वारे लोळवूनी केला वध देवीने. देवीचे पाहुनी भयानक रूप पळू लागली सेना सैरावैरा. काही स्वसेना टपाखाली चिरडोनी पळता पळता मेले रणांगणावर. देवीने चंडमुंड मुंडकी केसाला धरुनी गेली चंडिकेसमोर. विकटपणे हासोनी अर्पण केली तिचे चरणावर. कालिका म्हणे हे महापशू मारुनी केले तुला अर्पण. तयांनी केली होती प्रतिज्ञा माझे केस धरुनी फरफटणे. ओम ऋषी म्हणे. चंडमुंडाची शिरे उपहार स्वरूप देणारे कालीला चंडिकेने आपले स्मित हास्य मधुर स्वरे म्हणाली. चंडमुंडवधे चराचरा केलेस मुक्त. अद्वितीय पराक्रमे तुला म्हणती चामुंडा भक्त.